जी गुणवत्ता आहे तर ती गुणवत्ता त्या प्रमाणात राहिलेली नाही आहे. काही विद्यार्थ्याला एक जर आपण विद्यार्थ्याला आपण कन्सिडर केलं, शंभरपैकी एका पेपरमध्ये त्याला कन्सिडर करतोय, शंभरपैकी तर त्या विद्यार्थ्याला ऐंशी मार्क पडत असतील आणि दुसरा पेपर तो जर द्यायला जात असेल तर त्या दुसऱ्या पेपरमध्ये अशा काय होतं की त्याला चाळीस मार्क भेटतात. हा जो समतोल राहत नाही आहे पेपरच्या चेकिंगमध्ये, तर हे बरेच ड्रॉबॅक्स आहेत. हे जे ज्यावेळेस राज्यसेवेची पहिली परीक्षा हो झाली होईल आता नियोजित एकोणतीस सप्टेंबरला पूर्वपरीक्षा, त्याच्यानंतर पुढल्या वर्षी एप्रिल वर्षामध्ये त्याचं मेन्स परीक्षा आहे, मग त्याच्यानंतर हे पेपर तपासणीसाठी उपलब्ध पर्यवेक्षक किंवा हे जे काही यंत्रणा आहे ह्याच्यासाठी तर तेवढं एम पी एस सीचं सक्षमीकरण नाही आहे. आणि सोबत काय माहिती आहे का, खूप मोठा सिलेबस दिलेला आहे. मग आता काय केलेलं आहे एम पी एस सीने काय केलं की मुख्य परीक्षेमध्ये खूप मोठा मार्किंग सिस्टम आहे, नंतर त्याच्यानंतर मुलाखतीचं बघायला गेलं तर दोनशे पंच्याहत्तर मार्क आहेत. ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात गडबड होऊ शकते, कारण आपण ती जी मार्किंग सिस्टम जुनी होती एम पी एस सीचं ते अतिशय योग्य होते. जर तुम्हाला बदल करायचेच हवे होते तर त्यांनी काही प्रमाणामध्ये, माझं असं वैयक्तिक मत आहे की जर तुम्हाला बदलच करायचे होते तर थोडंसं एम पी एस सीच्या जे ऑब्जेक्टिव्हचं पेपर आहे त्याच्यामध्ये जर अजून ऑब्जेक्टिव्ह प्लस तुम्ही जर थेरी ठेवलं असतं तर ते योग्य झालं असतं.
बरोबर, तुम्ही
आणि अजून एक मला कालच्या निर्णयाबद्दल फडणवीस साहेबांचं स्वागतच आहे. फडणवीस साहेबांनी सांगितलं म्हणजे महाराष्ट्रात काहीतरी चांगलं घडेल असं अपेक्षित आहे. परंतु मी एक तुम्हाला सर उदाहरण देतो, फडणवीस साहेबांनी ह्याच्याकडं गांभीर्यपूर्वक बघणं गरजेचं आहे. दोन हजार एकवीस साली Druginspector नावाची एक जाहिरात आली होती, राजपत्रित गट ब ची परीक्षा आहे. दोन हजार एकवीसला मी माझ्यासहित अनेक विद्यार्थ्यांनी ह्याच्यावर आंदोलन केलं, ती जाहिरात थांबवली, त्याचे सेवा प्रवेश नियम कंप्लीट व्हायला दोन हजार चोवीस लागलं. आज दोन हजार पंचवीस बारा फेब्रुवारीला मी अनेक वेळा विधान परिषद असेल, विधानसभे असेल, अनेक आमदार महोदयांच्या माध्यमातून पाठपुरावा करून सुद्धा ही परीक्षा येत नाहीये. म्हणजे हे खूप मोठं शोकांतिक आहे आज ला हो हो आणि ही आणि हे pharmacy च्या विद्यार्थ्यांसाठी गेली साडेतीन वर्ष झालं एक परीक्षा प्रक्रिया कंप्लीट होत नाही आहे.
हे गांभीर्याने मुख्य मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी बघितलं पाहिजे.
त्यामुळं राज्यातले लाखो माझे pharmacy चे बांधव आहेत तर ते वेगवेगळ्या आर्थिक विवेचनेत आहेत, कोणाचं वय वाढलेलं आहे, लग्न माझ्या माहि ज्या मुली आहेत, भगिनी आहेत, त्यांचं लग्नाचं वय उलटून गेलेलं आहे, अशा बऱ्याच अडचणी येत आहेत. तर त्याच्यामुळं फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीनं म्हटले ते की इथून पुढे यू पी एस सीप्रमाणे सगळं स्ट्रक्चर फॉलो केलं जर तरी ड्रग इन्स्पेक्टरची जाहिरात आली पाहिजे.
नक्की तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे.
सोबत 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 एक एक सरळ सेवेची परीक्षा आहे, ज्या पद्धतीनं फडणवीस साहेबांनी सांगितले की आपल्या सरळ सेवेच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या परीक्षा जसं की T C S I B P S खूप मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे, तुम्ही तुमच्या माध्यमातून बऱ्याच वेळा तुम्ही पण बातम्या दिलेल्या आहेत, तर त्याच्याकडे सुद्धा फडणवीस साहेबांनी पटकन त्या परीक्षा एम पी एस सीकडे वर्ग करणं गरजेचं आहे.